अकरा घरफोडीचे गुन्हे उघडकीस, चार आरोपी जेरबंद, सव्वीस लाख चोवीस हजार आठशे सत्तावन्न रुपयेचा मुद्देमाल जप्त. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने जत विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकामधील पोशी प्रमोद साखरपे, पोह हणमंत लोहार व पोना सोमनाथ गुंडे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की संतोष चव्हाण राहणार जत व त्यांचा मुलगा आशुतोष तसेच करण चव्हाण व पांडुरंग पवार राहणार सोलापूर असे चौघेजण एका पांढऱ्या रंगाच्या झायलो चारचाकी गाडीने जत येथून सांगलीकडे सोन्याचे व चांदीचे दागिने घेऊन विक्रीकरिता जाणार असून त्या दरम्यान ते जत येथील जत ते कवठेमहांकाळ रोडवर असलेले जाधव वस्ती येथील रज्जाक नगारजी यांचे बंद असलेले हॉटेल सानिया गार्डन येथे थांबणार आहेत. नमूद पथक हे मिळाले बातमीप्रमाणे जत येथील जत ते कवठेमहांकाळ रोडवर असलेले जाधव वस्ती येथील रज्जाक नगारजी यांचे बंद असलेले हॉटेल सानिया गार्डन येथे रोडवर व परिसरात सापळा लावून थांबले असता जत रोडने एक पांढऱ्या रंगाची झायलो चारचाकी गाडी बंद असलेल्या हॉटेल सानिया गार्डनजवळ येऊन थांबली. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व पथक सदर गाडीजवळ गाव जाऊन गाडीतील चार इसमांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना त्याचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे संतोष तुळशीराम चव्हाण वय वर्ष बेचाळीस राहणार एकतानगर सातारा रोड जत जिल्हा सांगली, आशुतोष संतोष चव्हाण वय वर्ष एकवीस राहणार एकतानगर सातारा रोड जत पवार पवार वय वर्ष सव्वीस, करण अर्जुन चव्हाण वय वर्ष एकोणीस राहणार होनसळ तालुका सोलापूर जिल्हा सोलापूर, पांडुरंग सुनील होटगी तालुका सोलापूर जिल्हा सोलापूर अशी सांगितली. सहा सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यांचे अंग झडतीचा व गाडीचा तपासणीचा उद्देश कळवून पंचासमक्ष गाडीची झडती घेतली असता सदर गाडीचे मधल्या सीटच्या खाली एक कापडी पिशवीमध्ये सोन्याचे व चांदीचे दागिने व गाडीच्या मागील बाजूस सीटखाली कापडी पिशवीमध्ये स्टीलची पाईप, कटावणी, चाकू, पाना, स्क्रूड्रायव्हर, बॅटरी, मास्क, हँडग्लोव्ज इत्यादी साहित्य मिळून आले. त्यांच्याकडे सदर मालाबाबत विचारणा केली असता त्यांनी गेल्या काही महिन्यात जत, विटा, इस्लामपूर, चिंचणी वांगी व आटपाडी परिसरात बंद घरे तसेच दुकान फोडून घरफोडी चोरी केली असून त्या गुन्ह्यातील चोरीचा मुद्देमाल विकण्यासाठी घेऊन जात असल्याबाबत कबुली दिली. सदर माल व केलेले गुन्हे या अनुषंगाने जत, विटा, चिंचणी वांगी, इस्लामपूर व आटपाडी पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली.
लागली सदरचा माल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांची यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. आरोपी संतोष तुळशीराम चव्हाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर जत पोलीस ठाणे व कर्नाटक राज्यात घरफोडी व चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी जत पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास जत पोलीस ठाणे करीत आहेत.